मातृभूमी सोशल फाउंडेशनतर्फे गो ब देगलूरकर यांना जीवन गौरव व किरण कदम सर यांना उद्योगरत्न राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान. दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी मातृभूमी स्पेशल फाउंडेशनच्या माध्यमातून पत्रकार भवन, गांजवे चौक या शेजारी निवारा हॉल इथं पुरस्कार वितरणचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान मान्यवरांना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी जगप्रसिद्ध मूर्तिशास्त्रज्ञ गो ब देगलूरकर, जगप्रसिद्ध सर्व किरण कदम सर, प्रसिद्ध उद्योजक यांना मातृभूमी सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अशोक पाटील यांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अतिथी गो ब देगलूरकर तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर महेश थोरवे, संचालक M I T group of institute Pune, advocate Sangram Nathabhau Shewale, सदस्य युवा धोरण समिती महाराष्ट्र राज्य, किरण बाळकृष्ण कदम, संचालक किरण कन्स्ट्रक्शन्स, मातृभूमी सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अशोक पाटील, भारतीताई रमेश तुपे, संस्थापक अध्यक्ष भारतीय नारी संघटना, श्रद्धाताई गोरक्ष परांडे, श्रद्धाताई गोरक्ष अप्पा परांडे जनहित मंच, सुनील सुरेश मोरे, अध्यक्ष राष्ट्रभक्ती परिवार तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे व अतिथी यांनी मार्गदर्शन केले. तसेच झेप फाउंडेशन पुणे महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष युवा ग्रामीण पत्रकार संघ पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष कांताभाऊ राठोड यांना उत्कृष्ट पत्रकारिता व सामाजिक कार्य राज्यस्तरीय पुरस्कार व अजिंक्य न्यूज चॅनलचे संपादक युवा ग्रामीण पत्रकार संघ पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संतोष लांडे यांना उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार जगप्रसिद्ध मूर्तिशास्त्रज्ञ गो ब देगलूरकर यांच्या हस्ते गौरवण्यात आले. महाराष्ट्रभरातून विविध क्षेत्रातील पुरस्कार्थी उपस्थित होते. वेगवेगळ्या क्षेत्रातील पन्नास पुरस्कार्थींना पुरस्कार देऊन यावेळी गौरवण्यात आले. पुरस्कार देण्यामागे अशोक पाटील सर यांचं असं मत आहे की पुरस्कार हा माणसाला अजून जोमानं काम करण्यासाठी प्रेरणा देतो व कशा परिस्थितीतून मात करण्यासाठी प्रेरणा देतो, ध्येयापर्यंत पोहोचतात याची एक सीख उत्तम उदाहरण लोकांसमोर उभं राहतं. या कार्यक्रमाच्या शेवटी चहा नाश्त्याची सोय करण्यात आली होती. D S P news live Pune प्रतिनिधी अशोक पाटील.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.